कोणाला विहिरी मंजूर होत नव्हत्या, कोणाला शेततळे नव्हते, काहीच नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचा त्यांना भरपूर फायदा होणार.
तर संदीपान भुमरे साहेब आहेत आणि साहेबांनाच आम्ही निवडून देणार. त्यांना टक्कर देणारा कोणीच नाही इथं, फक्त संदीपान भुमरे साहेबांचाच माणूस आहे.
या सगळ्या
आता राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही ते महायुतीचं काम करत असाल तर आमच्या सोबत आहे. आम्हाला इम्तियाज जलील साहेब नको, आम्हाला फक्त संदीपान भुमरे साहेब पाहिजे खासदार म्हणून.
बीजेपीने काही एवढं काही खास काम केलं नाही.
तर भुमरे साहेबाच्या अगोदर कोणी दिलेलं नाहीये. मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळ. तर भुमरे साहेबांना मतदान करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी करायलाच पाहिजे. आव्हान कोणाचंच नाही, वन मॅन भुमरे साहेबच येणार.
इथं फक्त साहेबच करणार.
ते कोणा खैरे मागे का भुमरे मागे, लाखाच्या फरकाने येणार बाबा.
मग आपकी बार 400 पार होईल का?
412 होऊन दाखवून तुम्हाला आम्ही तेव्हाच बोलायला आम्ही
भुमरे साहेबांनी आज अर्ज दाखल केला, काय सांगाल, कशी हवा आहे लोकसभा मतदारसंघात?
सध्या परिस्थिती त्यांची बरी आहे. आणि कसं आहे, त्यांनी जे त्यांना जे खातं भेटलेलं आहे MREGSचं, याच्या आधी आपल्या जिल्ह्यामध्ये MREGSचा कारभार ठप्प पडेल होता. कोणाला विहिरी मंजूर होत नव्हत्या, कोणाला शेततळे नव्हते, काहीच नव्हतं. त्यांच्यामुळे आता हे सर्व सुरळीत चालू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जे मतदान होणार आहे ग्रामीणचे जे ज्या लोकांनी त्यांना विहिरी, शेततळे किंवा गोठे दिले, त्याच्यामुळे त्यांचा त्यांना भरपूर फायदा होणार आहे.
कोणाची हवा आहे बरं जिल्ह्यामध्ये?
आता हवा आम्ही ग्रामीणमध्ये आम्ही त्यांची हवा करणार.
कोणाची?
भुमरे साहेब.
भुमरे साहेबांनी.
म्हणजे हवा करणारे अजून केली नाही का?
नाही, म्हणजे चालू आहे ना त्याचं. आता आम्ही लोकल त्यांना स्कीमा भेटायला ते तर करणार आहे, पण ज्यांना भेटणार नाही त्यांना बी सांगू राहिलो आम्ही.
मग आता मैदानामध्ये खाली खैरे आहे, जलील आहे, कोण आव्हान देऊ शकतो?
तर मागच्या वेळेस काय झालं, मागच्या खासदारकीला या आव्हानाच्या नादात तिसराच निघून गेला. असं बी घडू शकतं याच्यात,
राजा तसं होईल का? पण
होऊ शकतं.
टक्कर कोणामध्ये होईल?
टक्कर तिन्ही सारखीच आहे. कारण MIMचा जे आता विषय त्यांची आधी युती नव्हती, पण त्यांनी कॉम्प्रोमाइज करून घेतल्यामुळे आता ते दोन्ही.
आता तिघामध्ये टक्कर होईल का?
हा, ठीक आहे.
सर, आता तुम्ही आव्हानचं बोलले मला 2 मिनिटं. आव्हान आम्ही कोणाला देणार नाही, आम्ही फक्त मराठा समाजाच्या पाठीमागे आहेत आम्ही. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यात जर आवडता जर नेता असेल कोणता आताचा तर संदीपान भुमरे साहेब आहेत आणि साहेबांनाच आम्ही निवडून देणार. आव्हान आम्हाला संदीपान भुमरे साहेबच आहेत शेवटी.
नाही, पण त्यांना कोण टक्कर देऊ शकते निवडणूक?
त्यांना टक्कर देणारा कोणीच नाही इथं, फक्त संदीपान भुमरे साहेबांचाच माणूस आहे.
कुठून आलात तुम्ही, काय नाव तुमचं?
माझं नाव, मी जालन्यामधून आलेलो आहे प्रॉपर, पण मी कट्टर संदीपान भुमरेचा कार्यकर्ता आहे.
तुमच्या गळ्यात मनसेचं झेंडा दिसायला.
हा माहितीच असू ना, पण आम्ही एक युतीमध्ये आलेलो आहेत. आम्ही युतीमध्ये आम्ही आमचं काम करणार. हा, आता राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जर महायुतीचं काम करत असाल तर आमच्या सोबत आहे, महायुतीचं काम करत नसाल तर आमच्या सोबत नाही तुम्ही, आम्ही महायुती सोबत आहे.
मग राजसाहेबांची कशी भूमिका या सगळ्या? काय वाटतं इथं कशी हवा आहे?
आता आम्हाला एक वाटतं, आम्हाला खैरे नको, आम्हाला इम्तियाज जलील साहेब नको, आम्हाला फक्त संदीपान भुमरे साहेब पाहिजे खासदार म्हणून.
संदीपान भुमरे काय वाटतं, काय करू शकतो?
हा, कशामुळे पाहिजे? आपले महायुती आहे सर, देवेंद्र फडणवीस आहे किंवा आपले एकनाथ शिंदे साहेब आहे, त्यांच्यामध्ये आम्हाला महायुती याच्यासाठी पाहिजे की चांगलं काम केलं लोकांसाठी, केलं नाही बा तुमच्यासाठी काम
नाही, महायुतीनं बीजेपीनं काही एवढं काही खास काम केलं नाही, पण परिस्थिती थोडस जातीपातीचा आला म्हणून विषय चालू झाला.
केलं नाही तुमच्यासाठी काम?
नाही तर हा
नाही, विकासाच्या मुद्द्यावर बोलू आपण.
विकासाच्या मुद्द्यावर बोलतो मी.
विकासाच्या मुद्द्यावर
विकास स्वतः फक्त भुमरे साहेबांचा.
विकासाच्या मुद्द्यावर
मी वाईट नाही बोललो बरं का.
नाही ना, बोल
एक जिल्ह्याचे एक पालकमंत्री म्हणून, रोजगार हमी मंत्री म्हणून ज्या शेतकऱ्यांना सवलती ज्या आतापर्यंत मिळालेल्या आहे तर भुमरे साहेबाच्या अगोदर कोणी दिलेल्या नाहीये.
हा, बरोबर आहे.
मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळ. हो, आणि जर मोदी साहेबाबद्दल कोणी बोलत असेल का 15 लाख हे काही करोडो नोकऱ्या हे ते हे सगळं विरोधक प्रचार करताय.
सगळं हा.
आज मला शेडनेटच्या माध्यमातून 14,70,000 सबसिडी मिळाली, मला फक्त 30,000 कमी 15 लाखाला. आणि मोदी साहेबाला जर निवडून आणायचंय आणि आपल्या देशाला जर विश्वगुरु म्हणायचंय तर भुमरे साहेबाला मतदान करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी करायलाच पाहिजे.
मग भुमरे साहेबाला आव्हान कोणाचं असणार इथं?
आव्हान कोणाचंच नाही, आव्हान शून्य आहे, आव्हान कोणाचंच नाही.
कोणाचंच नाही आहे, कोणाचंच नाही इथं आव्हान. इथं फक्त ओनली वन भुमरे साहेबच करणार.
वन मॅन भुमरे साहेबच येणार.
टक्कर होईल ना कोणासोबत तरी?
म्हणजे टक्कर होईल ना, टक्कर होणारच आहे. आता प्रत्येकाला वाटतंय आज कोणी जरी आता एक अजून एक उमेदवार पाहिजे फुलारे नावाचा, जो की सायकलवर त्याला वाटतं मी खासदार होणार म्हणून.
पण खैरे फक्त मागच्या वेळेस काही मताच्या फरकानं पराभूत झाले होते.
हा, मग त्यावेळेस आता आमदार कोणा मागे आहे? प्रत्येक तालुक्यातले जे 4-5 आमदार तर पॉवरफुल आहे ना, ते कोणा खैरे मागे का भुमरे मागे? भुमरे साहेबा मागायचे ते आमदार, त्याच्यामुळे मताधिक्य त्यांच्याकडेच येणार आहे. एवढे तर नाही होऊ शकत, पण लाखाच्या फरकानं 100% येणार, लाखाच्या फरकाने येणार बस.
आणि 3 लाख बोलतो मी मामा आहे. 3 लाख
मग आपकी बार 400 पार होईल का?
412 होऊन दाखवून तुम्हाला आम्ही तेव्हाच बोलायला आम्ही.